7:30 वाजेपासून आमचे पोलिंग एजंट, त्यांच्या जवळजवळ 31 पोलिंग एजंट आहे. 31 बूथ असल्यामुळे आमच्या घराजवळ गाड्या होत्या. अधिकारी म्हणायचे ते गाड्या सुद्धा देऊ नका, हा मंडप टाकलाय हा सुद्धा काढून टाका, इथं गर्दी आहे ते पण ठेवू नका. अधिकाऱ्यांचा आम्हाला मार्गदर्शन आम्हाला आवडलं, पण ज्या ठिकाणी त्यांना काही अधिकाऱ्यांना काहीतरी कुठलं प्रेशर असतं आणि त्या प्रेशरमुळे त्यांना ते काम करावं लागतं. पण त्यांना एक आम्हाला मी आव्हान देतो त्यांना, कसलं तुम्ही तर काय वाटलं ते लोकांना माहिती आहे. आम्ही तर घरच्या बाहेरून निघाले नाही, आम्ही फक्त आमचे उमेदवार हे अतिशय गरीब, सज्जन, निष्ठावंत, नीतिवंत असे आम्ही चारही उमेदवार दिले आहेत. कारण यांना आम्ही फक्त लोकांसमोर जाऊन आम्ही लोकांच्या पाय पडले, दोन दोन वेळा आम्ही नमस्कार केला. यांचे उमेदवार जाताना ताट चालायचं, कोणाशी वाकायचं नाही, त्यांना लोकांना अनुभव आहे. त्या अनुभवानंतर त्यांना जनतेचा कौल मान्य करत नाही, त्याच्यामुळे आमच्या घरावर आता नागरिक साजन आहे का ज्या
आता पोलीस ज्यावेळेस या ठिकाणी आले, पोलिसांनी नेमकं तुमच्यावर काय दबाव टाकला?
नाही, मी बाहेर होतो, मी बाहेर पोलीस म्हणजे माझे इथं सहकारी बसले होते, चिठ्ठ्या देण्यासाठी बरीचशी गर्दी येते कोणाच्या कारण नागरिकांच्या घरी चिठ्ठ्या आता सर्व कर्मचारी होते, कारण ते चिठ्ठी कुठे ठेवून दिले तर त्यांना त्या इलेक्शनच्या दिवशी मिळत नाही. तर मग कुठे आम्ही इथे अरेंजमेंट केली होती का बा रस्त्यावर न करता एका आपलं आपलं आणि स्थानिक उमेदवाराचं घर आहे ना, स्थानिक उमेदवाराच्या घरावर एवढं दबान आणि एवढं राजकारणी मंडळीचं त्यांनी सुद्धा ऐकणं, पण शेवटी सरकार असतं, त्यांना काही दबान असतं, त्याच्यामुळे आम्ही काही बोलू शकत नाही, कारण प्रशासन त्यांचं काम करतं, अधिकाऱ्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करतोय. पण असं इतकं आजपर्यंत आम्ही बघितलं नाही. म्हणजे शेवटी माझ्या घरावर पोलीस येऊन गेले म्हणजे कोणी मतांसाठी आलं नको, चिठ्ठ्या काय, हे कुठली हुकुमशाहीचं राजकारण झालं?
कोणाच्या सांगण्यावरून झालं असं वाटतं?
आता कोणाच्या सांगणार, आता आम्ही कोणाचं नाव घेऊ शकत नाही. सर्व लोकांना माहिती आहे इथं कोण कोण बसणार होते इथं आणि कोण सांगत होतं का बा आम्ही इथं 4 दिवस मुक्काम करू, तुम्ही जरूर मुक्काम करा, 8 दिवस मुक्काम करा, आम्हाला कोणाचा विरोध नाही किंवा आम्ही आमचे कोणी विरोधक नाही, आम्ही लोकांच्या समोर जातो, आम्ही लोकांचे कामं करतो, ते काम करण्याचा जो निर्णय होतो आम्ही मान्य करून घेऊ. पण आम्ही पैसा वगैरे आम्ही कुठल्याही काही लोकांना आम्हीच दाखवत नाही, कोण आम्हीच दाखवत आहे लोकांना माहिती आहे, लोकांना समजलेलं आहे कोण काय करताय काय नाही, कशा पद्धतीनं वागताय, ते लोकांना सज्ञ आहे. आणि सज्ञ लोकांना जो निर्णय दिला, माझ्या घराला आजपासून 30 वर्षापासून मी माझी लोकांची सेवा करतोय आणि ह्या कुटुंबावर अतिशय प्रेमानं लोकांनी आशीर्वाद दिलाय. आता लोकांनी जर आशीर्वाद दिला तो आपल्याला सर्वांना मान्य करावा लागतो.
आणि ते लोक आशीर्वाद देण्यासाठी लोकांचा आशीर्वाद तोडण्याचे यांनी प्रयत्न केले. मला भेटण्यासाठी किंवा माझ्या मुलांना, माझ्या पत्नीला भेटण्यासाठी या ठिकाणी जे गर्दी जमली यांना ते सहन नाही झाले. त्यांना असं कुठेतरी वाटतं का बुवा आपण खूप म्हणजे पद्धतीनं आपण चुकतोय, हे त्यांनी मान्य केलं पाहिजे. हेच मी आवाहन करतो आणि लोकांना आव्हान करतो. तर दूधचं दूध, पाणी का पाणी, तुम्ही आता तुमच्या हातात आहे. कशा कशा पद्धतीने कुटुंबावर, अशा कुटुंबावर जर अन्याय झाला तर लोकशाही टिकणार नाही. आम्हाला दबान बी आलं, मला बी दबान आलं, माघार घेऊन टाका, पण हा जनतेसाठी आम्ही जर आज माघार घेतली असती तर आमचा सुद्धा म्हणजे बा या जनतेनं आमच्यावरचा विश्वास उडवला असता. त्यामुळे आम्ही ज्या ज्या टायमाला असा काही प्रश्न येईल आम्ही समोर जाऊ, लोकांचे आशीर्वाद घेऊ, आम्हाला जे निर्णय देतील ते आम्ही मान्य करू.